जसे अभंग लिहिल्या त्याप्रमाणे आपल्याकडे एकनाथांनी भारूड केलेले आहे. त्यातलं आता एक मी भारूड सादर करीत आहे. सर्वांनी ऐका. वृद्धपणाच्या रस्त्यावरच पहिलं ठिकाण मोक्याचं, साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं, साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं. दात दात कवळीचे आले ग, दात कवळीचे आले ग, पुन्हा तरुण झाले ग, पुन्हा तरुण झाले ग. आज मला हे गुपित कळलं, आज मला हे गुपित कळलं, कुंदकळ्यांच्या हास्याचं, साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं, साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं. दात जरी हे नकली ग, दात जरी हे नकली ग, खावी चिवडा चकली ग, खावी चिवडा चकली ग. सुंठ आल्याचे चाटण घ्यावे, सुंठ आल्याचे चाटण घ्यावे, खोकल्याचं साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं, साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं. केस रुपेरी झाले ग, केस रुपेरी झाले ग, अवचित अवचित ध्यानी आले ग, अवचित ध्यानी आले ग. ऐन्यामधुनी बघून असावे, ऐन्यामधुनी ऐन्यामध्ये बघून असावे, लेपन घ्यावे अल्पाचं, साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं, साठावं वरीस धोक्याचं ग, साठावं वरीस धोक्याचं. साठीचा करिश्मा ग, साठीचा करिश्मा ग, सोडा वाटर चष्मा ग, सोडा वाटर चष्मा ग. बहिरेपणाचे बहिरटलेल्या कानामध्ये बटण असावे यंत्राचं, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच. चूर्ण औषधे जोडीला, चूर्ण औषधे जोडीला, घट्ट धरावे काठीला, घट्ट धरावे काठीला. तुलस असावे कौल जरा हे धरून जावे, दुखणं लागलं पाठीचं, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच. नात म्हणते गोष्ट सांग, नात म्हणते गोष्ट सांग, मलाच दिसते पहिली रांग, मलाच दिसते पहिली रांग. रांगेमध्ये तिकीट मिळालं, रांगेमध्ये तिकीट मिळालं, तिकीट मिळालं भरतीचं, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच. स्वामीजी म्हणतात करा योग ध्यान, स्वामीजी म्हणतात करा योग ध्यान, शरीर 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 ठेवा निरोगी छान, शरीर ठेवा निरोगी छान. आज आहे महिला दिन, आज आहे महिला दिन, म्हणून सर्वांना सांगायचं, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच, साठाव वरीस धोक्याच ग, साठाव वरीस धोक्याच.